नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, विधान भवनामध्ये अंगणवाडी सेविका संदर्भात तसेच अंगणवाडीमध्ये मिळणाऱ्या सेवांसंदर्भात सुद्धा खूप महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. याच्यामध्ये बघा, अंगणवाडी सेविकेंना प्रति अंगणवाडी ग्रोथ मॉनिटरिंग डिवाइस देण्यासंदर्भात सहित चर्चा झाली आणि या चर्चामध्ये आदिती तटकरे यांनी प्रत्येक अंगणवाडीला ग्रोथ मॉनिटरिंग डिवाइस देणार असल्याचं त्यांनी इथं स्पष्ट म्हणलेलं आहे. अंगणवाडी सेविकेंना रजिस्टरचा बोजा कमी करण्यासाठी ग्रोथ मॉनिटरिंग डिवाइस हे प्रत्येक अंगणवाडीला देण्यात येणार आहेत असं त्या इथं म्हटलेले आहेत. तर आदिती तटकरे नक्की याच्या संदर्भात काय म्हटले आहे हे सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या Active Karishma YouTube channel जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा. तुमच्या लाईक करण्यामुळे मला कळत आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडत आहे आणि लाईक केल्यानंतर चॅनलला हाईप करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल.
आणि या व्यतिरिक्त ग्रोथ मॉनिटरिंग युनिट जे आहेत, आधी काही जुने वजन काटे असायचे, म्हणजे पूर्वीच्या कालावधीमध्ये एक वजन काटा असायचा ज्याच्यावर अंगणवाडी सेविका उभी राहायची, तिचं वजन ती मोजायची, त्याच्यानंतर बाळाला हातात घ्यायचे आणि मोजायचे आणि डिफरन्स केलं जायचं. ही फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्याच्यानंतर बाळांचे वजन काटे आले. आत्ता आम्ही अपग्रेड करून ग्रोथ मॉनिटरिंग सिस्टीम घेतलेल्या आहेत. म्हणजे फक्त वजन नाही तर त्याचा जो सर्वांगीण म्हणजे जी ऑर्गन्सची जी ग्रोथ आहे ती सुद्धा त्यानिमित्ताने किंवा अवयवांची जी ग्रोथ आहे ती सुद्धा त्यानिमित्ताने आपल्याला त्याच्यामध्ये घेण्याची सुविधा आहे आणि ते त्यांच्या मोबाईलसोबत आपण लिंक करत असतो. ह्याची व्याप्ती अधिकपणे वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे. ही आम्ही साधारणपणे गेल्या वर्षीपासून ती सुरुवात केलेली आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये बहुतांशी सगळ्याच अंगणवाड्यांमध्ये ते उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण हे काम करत आहोत. फेब्रुवारी 2025मध्ये त्याचं पहिलं ग्रोथ मॉनिटरिंग युनिट्स आपण काही अंगणवाड्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचा साधारणपणे सक्सेस रेशो आपण घेऊन जेवढ्या अंगणवाड्या राज्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे ग्रोथ मॉनिटरिंग डिव्हाइस याच्यामध्ये त्यांचे वजन आणि हाईट आणि इतर त्यांचं जे मूल्यांकन आहे ते सुद्धा रेकॉर्डेड राहील. म्हणजे त्याच्यासाठी रजिस्टर मेंटेन करावी लागणार नाही, त्यांच्या स्मार्टफोनमध्येच ते रेकॉर्डेड राहील आणि एक डेटा त्यानिमित्ताने त्या बाळाचा सुद्धा विभागाकडे तयार होईल. या पद्धतीनं आपण ती उपाययोजना करत आहोत.
संजय.